नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने पूर्ण पॅनल या ठिकाणी उभं केलेले 41 उमेदवार भारतीय जनता पार्टीकडून उभे आहे. नगराध्यक्ष पदासाठी देखील अविनाश महादू माळी हे आमचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत. या मागच्या 15 दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा आमचे विरोधक म्हणजेच स्थानिक पातळीवर शिवसेनेचे नेते कार्यकर्ते हे जनतेमध्ये पसरवून लोकांना भ्रमित करायचा प्रकार सुरू होता. अनेक प्रकारचे साम दाम दंडभेद नीती वापरून आमच्या या उमेदवारांवर दबाव आणून त्यांचा फॉर्म माघारी कसा होईल यासाठी सुद्धा प्रयत्न हे अगदी शेवटच्या क्षणापर्यंत शिवसेनेच्या या स्थानिक नेत्यांनी चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुरू ठेवले. परंतु आमचे भारतीय जनता पार्टीचे हे एकनिष्ठ कार्यकर्ते, तरुण तडफदार स्वयंसेवक यांनी कुठल्याही आमिषाला किंवा कुठल्याही दबावाला बळी न पडता ते अत्यंत ठामपणे उभे राहिले आणि आज 41 उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदासाठी आणि एक उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी आज मैदानामध्ये उतरलेले आहे. आज आमच्या या उमेदवारांना सगळ्या प्रकारची धमकी असेल, आमिष असेल, दम देण्याचा सुद्धा प्रकार आमच्या उमेदवारांना आणि त्यांच्या जवळच्यांना देण्याचं काम हे आमचे विरोधक करतायत. त्यांच्या पायाखालची वाळू सरकू लागली आहे, त्यांना त्यांची हार दिसते आणि म्हणून ते अशा प्रकारचे पावलं उचलत आहे. पण नंदुरबारची जनता या वेळेला परिवर्तन घडवणार आहे. नंदुरबार शहराचा मूड सध्या परिवर्तनाचा आहे. या अनेक वर्षापासून एकतर्फी सत्तेला नंदुरबार शहराची जनता ही कंटाळली आहे आणि म्हणून आज आमच्या या सर्व तरुण उमेदवार, आज आमचे 90% उमेदवार हे अत्यंत तरुण आहे आणि या तरुणांच्या हातामध्ये आता नंदुरबार शहराची सर्व भागडोर ही लोक देतील असा माझा विश्वास आहे. हे उमेदवार जबरदस्तीने उभे राहिले असते तर अनेक प्रकारची आमिष त्यांना देण्याचं काम या विरोधकांनी केलं, त्यांच्यावर दबाव आणायचं काम त्यांनी केलं, ते दबावाला किंवा आमिषाला बळी पडले असते. पण हे उमेदवार हे अत्यंत भक्कम उमेदवार आहे, हे कुठल्याही आमिषाला कुठल्याही दबावाला बळी पडले नाही आणि ते ठामपणे मैदानात उतरले आणि या निवडणुकीमध्ये यश प्राप्त सुद्धा करतील. भारतीय जनता पार्टीची अत्यंत एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. मागील 10 वर्ष मी नंदुरबार लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीची खासदार म्हणून लोकांनी मला निवडून दिलं. या वेळेला सुद्धा खोटा नरेटिव्ह पसरवून लोकसभेच्या इलेक्शनमध्ये काँग्रेसने खोटा नरेटिव्ह पसरवला आणि त्यांना साथ दिली चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या लोकांनी. परंतु मी भारतीय जनता पार्टीचीच होती आणि भारतीय जनता पार्टीतच आहे. त्यांना कदाचित माहीत नसेल, त्यांनी रेकॉर्ड तपासून घ्यावा.
हे तुमचा जो प्रश्न आहे हे सेल्फ एक्सप्लेनेटरी आहे, कारण नंदुरबारमध्ये काँग्रेस हे चंद्रकांत रघुवंशी आहे. चंद्रकांत रघुवंशी त्यांच्या सोयीप्रमाणे लोकसभा विधानसभेमध्ये काँग्रेसचं काम करतात, नगरपालिकेमध्ये शिवसेनेचं काम करतात आणि त्यामुळे इथे काँग्रेसचं तुम्हाला वेगळं अस्तित्वच दिसणार नाही, कारण शिवसेनेचा चेहरा पुढे घेऊन जाऊन चंद्रकांत रघुवंशी हे ओरिजिनल काँग्रेसी आहे, त्यांची विचारधारा काँग्रेसची आहे, ते शिवसेनेच्या विचारधारेचे नाहीच. आणि म्हणून ते या ठिकाणी तुम्ही निवडणुकीत सुद्धा पाहिलं असेल की कुठेच काँग्रेस या ठिकाणी निवडणूक लढवत नाहीये, कारण चंद्रकांत रघुवंशीच काँग्रेस सुद्धा चालवतात आणि चंद्रकांत रघुवंशींनी आता शिवसेनेच्या चिन्हावर उमेदवार उभे केले, त्यामुळे इथे त्यांनी काँग्रेसचे उमेदवार नाही दिले. जर स्वतंत्र आयडेंटिटी नंदुरबारमध्ये राहिली असती तर आज त्यांचे सुद्धा उमेदवार राहिले असते. आम्हाला नंदुरबार शहर हे दादागिरी जी या विरोधकांची सुरू आहे, चंद्रकांत रघुवंशी त्यांचे कार्यकर्ते ज्या प्रकारे दादागिरी दहशत माजवून राहिले आहे, हे दहशतमुक्त दादागिरी मुक्त या गुंड्यांपासून नंदुरबार शहराला सुरक्षित ठेवण्यासाठी आम्ही मैदानात उतरलो आहोत. आणि आमचे प्रमुख मुद्दे हे नंदुरबार शहरामध्ये ही दादागिरी यांची संपवणे, नंदुरबारमध्ये जी दडपशाही यांनी सुरू केली आहे, जी हुकुमशाही चंद्रकांत रघुवंशींची आहे ही संपवणं आणि नंदुरबारच्या शहराच्या लोकांना या ठिकाणी अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये त्यांना जगता आलं पाहिजे, भयमुक्त, दहशतमुक्त आणि विकसनशील असं हे नंदुरबार शहर झालं पाहिजे, असे आमचे प्रमुख मुद्दे राहणार. आम्ही शिवसेनेच्या विरोधात बोलतच नाही, आम्ही चंद्रकांत रघुवंशींच्या विरोधात बोलत आहोत, कारण चंद्रकांत रघुवंशी हे या ठिकाणी त्यांच्या सोयीप्रमाणे कधी काँग्रेसमध्ये उडी मारतात, कधी शिवसेनेत उडी मारतात. ते शिवसेनेच्या कुठल्याही विचारधारेवर काम करत नाही, त्यांची विचारधारा ही मूळ काँग्रेसचीच आहे. तुम्ही जर त्यांचा वचननामा पाहिला, त्या वचननाम्यामध्ये सुद्धा इंदिरा गांधींचं जे घोषवाक्य होतं, या घोषवाक्याचा वापर शिवसेनेचं जाहीर झालेल्या वचननाम्यामध्ये आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळतं. यावरून हे सिद्ध होतं की चंद्रकांत रघुवंशी हे आजही काँग्रेस धार्जिणी आहे, काँग्रेसची विचारधारा घेऊन ते काम करताय, ते शिवसेनेच्या विचारधारेवर काम करत नाही. मला पूर्ण विश्वास आहे की नंदुरबार नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल आणि हा विश्वास याच्यामुळे की ज्या प्रकारची दहशत किंवा ज्या प्रकारचा दबाव आमच्या उमेदवारांवर त्यांचा फॉर्म माघारी घेण्यासाठी टाकण्यात आला, म्हणजे कुठे ना कुठे विरोधकांना सुद्धा हे कळून चुकलंय की निवडणूकमध्ये जर हे उमेदवार उतरले तर शिवसेनेच्या उमेदवारांचा 100% पराभव होईल आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून येतील. त्यासाठी ते प्रत्येक प्रकारचा दबाव, प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारची आमिष आमच्या उमेदवारांना देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. प्रत्येक प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमचे उमेदवार अत्यंत स्ट्रॉंग आहे आणि प्रभाग क्रमांक 14 म्हणजेच माळीवाडा हा तर आमचा बालेकिल्ला आहे भारतीय जनता पार्टीचा आणि त्यामुळे कोणी कितीही प्रयत्न केले तरी मी तुम्हाला आज सांगते, माळीवाड्यामध्ये 95% प्लस मतदान हे भारतीय जनता पार्टीच्या आमच्या दोघं नगरसेवक पदाच्या उमेदवारांना आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला मिळणार आहे.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.